बेगमपूर घोडेश्वर येथे विविध कामाचे उद्घाटन सोहळा उद्योजक राजू खरे यांच्या हस्ते संपन्न. मोहोळ तालुक्यातील घोडेश्वर या गावामध्ये विविध विकास कामाचे भूमिपूजन उद्योजक राजू खरे यांच्या हस्ते संपन्न. यावेळी या घोडेश्वर गावाला अठ्ठावन्न लाख रुपयाचा निधी उद्योजक राजू खरे यांनी दिल्यानंतर यावेळी बोलताना माजी आमदार व विद्यमान आमदारावर राजू खरे यांची कडकडीत टीका. पहा आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलवर.
प्रकर्षानं मागणी आपल्या वस्तीवरती मी आल्यानंतर ना आपण मला विनंती केली होती की साहेब, आमची अवस्था फार बिकट आहे आणि आम्हाला हा रस्ता कसल्याही परिस्थितीत करून द्या. त्यावेळेला मी आपल्याला शब्द दिला होता की पुढच्या वेळेला ज्या वेळेला मी येईन त्यावेळी रस्त्याचं भूमिपूजन केल्याशिवाय राहणार नाही. आणि आज सगळ्यात जास्त आनंद होतोय की आई भवानीचा नवरात्र उपवास चालू असताना मी आपल्याला जो शब्द दिला होता तो शब्द आज पूर्ण करून त्या कामाचा नारळ फोडला. या सगळ्याच गोष्टीचं समाधान आज मला आहे. बांधवांनो, आता छगनराव पवार म्हणाले, परंतु मी या रस्त्याचं भूमिपूजन करत असताना भवानी मातेच्या मंदिरात दर्शन घेतल्यानंतर ना आपल्या या गावाच्या रस्त्याची अवस्था बघितली की रस्त्यात खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ते आहेत हे समजत नाही. आणि मग बाराशे कोटी रुपयामध्ये चंद्रावरती यान गेलं, परंतु तीन हजार कोटी रुपयाचा निधी हा मोहोळ मतदारसंघात आणल्याचा जो डांगोरा पिटवला जातो तो तीन हजार कोटीचा निधी गेला कुठं? आज पूर्ण तीन किलोमीटरच्या रस्त्यावरून जात असताना भयानक अशा पद्धतीचे हे रस्ता आणि बेगमपूरची जनता अशा खड्ड्यातल्या रस्त्यातून जात असताना आपण आत्मचिंतन केलं पाहिजे की तीन हजार कोटी रुपयाचा निधी जर मोहोळ मतदारसंघासाठी आला तर मग हे रस्ते का झाले नाहीत? हीच परिस्थिती वडदेगावला जाताना होती. बेगमपूर ते वडदेगाव हा रस्ता अत्यंत खडतर रस्ता. बेगमपूरचे काही आपल्या वडदेगावचे काही लोक इथं आलेले आहेत. बेगमपूरसाठी सुद्धा एक कोटी दहा लाख रुपयाचा निधी देऊन आपण चार किलोमीटरचा रस्ता आणि दलित वस्तीमध्ये दहा लाख रुपये देऊन आपण वडदेगाव असेल, औंढी असेल, औंढीलाही सव्वा कोटी रुपयाचा निधी दिला. वरकुटा असेल, हराळवाडीचे सरपंच इथं आहेत, रामहिंगणीचे सरपंच इथं आहेत, नेपतगावचे सरपंच इथं आहेत. ही सारे सरपंच मंडळी ही मोहोळ मतदारसंघातली सरपंच मंडळी आहे. गावाचे प्रमुख म्हणून सरपंच आज काम करतो. या सगळ्या सरपंचाला विचारा की प्रत्येक गावाला शेतकऱ्यांसाठी फक्त रस्ता करा, बाकी सगळं काम बाजूला ठेवा. कारण या जगामध्ये शेतकऱ्याला जर रस्ता दिला आणि शेतकऱ्याला जर पाणी दिलं तर या जगात शेतकऱ्यासारखा कोणीच सुखी नाही. परंतु आज मोहोळ मतदारसंघ असेल, आमच्या पंढरपूर तालुक्यातली सतरा गावं या मोहोळ मतदारसंघामध्ये येतात. आणि मग या सतरा गावाची जर परिस्थिती आपण पाहिली असेल पाटील साहेब, तर अत्यंत भीषण अशी परिस्थिती आहे. इथं माझ्या बरोबर त्या सतरा गावातले दोन सरपंच बसलेले आहेत. पुळजवाडीचे सरपंच होनकळे साहेब, नेपतगावचे सरपंच पांडुरंग परकाळे. आणि मग या सरपंचांना विचारा की ह्या गावामध्ये आपल्या सतरा गावामध्ये काय परिस्थिती आहे. जी परिस्थिती मोहोळची आहे तीच परिस्थिती त्या सतरा गावाची आणि तीच परिस्थिती त्या उत्तर सोलापूरमधल्या चोवीस गावाची. म्हणून बांधवांनो, आज शेतकऱ्याची भयानक अशी परिस्थिती आहे. तो शेतामध्ये पाऊस जर पडला तर गुडघ्या इतक्या चिखलातनं शेतकऱ्याला गावामध्ये यावं लागतं. आणि मग जास्त पाऊस झाला तर तो चार चार दिवस गावात येत नाही. मग त्याच्या शेतामधला माल असेल, त्याच्या शेतातलं दूध दुपलं असेल, तो गावात आला तर मग तो मार्केटमध्ये तालुक्यात जाईल, पण तो गावातच नाही आला तर तालुक्यात कसं जाईल? आणि म्हणून मग गेल्या तीन वर्षामध्ये सर्वप्रथम मी कधी डांबरी रस्त्याची मागणी केली नाही. मी जे रस्ते मागितले ते शासन दरबारी फक्त शेतकऱ्याच्या बांधावरती शेतकरी पोचला पाहिजे आणि त्याच्या शेतातून तो त्या गावामध्ये आला पाहिजे. म्हणून शेतीमध्ये असणारे पानद रस्ते, खडीकरणाचे रस्ते असे म्हणून जवळजवळ शासनाकडून आपण चाळीस ते पन्नास कोटी रुपये विलासराव निधी आणला. परंतु तिथं शासन कमी पडत होतं. त्यावेळेला मी एक सर्वसामान्य नागरिक, परंतु सरकार दरबारी असणारं माझं वजन माझं वजन मी माझ्यासाठी वापरलं नाही, परंतु या मोहोळ मतदारसंघामधल्या या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये जर रस्ता दिला, पाणी दिलं तर हा शेतकरी समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु या तालुक्यातली परिस्थिती अशी होती की इथून आपला वडदेगावपासून आमची सतरा गावं चालू होतात. आज नळी असेल, आंबे चिंचोली असेल, पुळूज असेल, पुळूजवाडी असेल, नेपतगाव असेल, कोंडरकी असेल, आंबे असेल, चळे असेल, खरसोळी असेल आणि भयानक अशा पद्धतीचे रस्ते शेतकरी, मी जर शनिवार रविवारी फार्म हाऊसवर बसलो तर किमान शंभर निवेदन माझ्याकडे यायची की साहेब आम्हाला शेतापर्यंत रस्ता करून द्या. मग सरकारकडनं जेवढं आणायचं तेवढं आपण आणलं, कारण माझ्याकडे कुठलंही संविधानिक पद नव्हतं. तुमच्यासारखा एक साधा नागरिक होतो, परंतु सरकारमध्ये असणारे माझे सहकारी आमदार, सहकारी मंत्री, गेल्या तीस पस्तीस वर्षाच्या कालखंडामध्ये असणारा माझा दोस्ताना दोस्तानाचा आपला उपयोग करून या मोहोळ मतदारसंघामध्ये आपण जास्तीत जास्त निधी आणण्याचं काम केलं. बांधवांनो, आज तुम्ही पंढरपूरच्या सतरा गावामध्ये कुठेही बेगमपूरच्या माणसांना आल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, कोंडरकी असेल, नेपतगाव असेल, आंबे चिंचोली असेल, पुळूज असेल, पुळूजवाडी असेल, आंबे असेल, चळे असेल, सरकोली असेल, खरसोळी असेल, तारापूर असेल, आणि मग या भागामध्ये मागेल त्याला रस्ता शेतकऱ्याला, शेतकऱ्याचं निवेदन आल्यानंतर ताबडतोब त्याच्या बांधापर्यंत रस्ता करण्याचं काम या राजू खरेनं स्वखर्चातून केलं. आणि मग आमच्यावर आरोप काय केले जातात की चार टिप्पर जर रस्त्यावर टाकले तर आमदार होतो का? अहो, जर तुम्ही कामं केली असती तर आम्हाला हे काम करायची गरज पडली नसती. गेले तीस वर्ष सत्ता तुमच्या घरामध्ये, तुम्ही स्वतः आमदार होता. दोन हजार नऊ ला गेटकेन उमेदवार लादले गेले, दोन हजार चौदा ला गेटकेन उमेदवार लादले गेले, दोन हजार एकोणीस ला गेटकेन उमेदवार लादले गेले. ज्या उमेदवाराला कुठल्याही पद्धतीची या मोहोळ मतदारसंघाची माहिती नाही, पंढरपूरच्या सतरा गावाची माहिती नाही, उत्तर सोलापूरच्या चोवीस गावाची माहिती नाही, अशी माणसं मुंबई पुण्यावरनं इंदापूरवरनं आणून तुम्ही आमच्या माती बसवली. आणि या आमदारांनी फक्त फ्लॅक्स लावण्याचं काम केलं. आणि मग आज तुम्ही आमच्यावरती आरोप करताय की चार पाट्या जर चार टिप्पर टाकले म्हणजे काही आमदार होतो का? पाटील साहेब, आम्हाला लाज वाटते, कारण या माजी आमदारांना जे शेतकऱ्यांच्या बद्दल जे उद्गार वापरले की चार टिप्पर टाकले तर कुठे आमदार होतो का? आमचा काय गुन्हा की शेतकरी आमच्याकडे आला, माझ्याकडे तुम्ही या, त्यांची दोन माणसं घेऊन या, बेगमपूरची दोन माणसं घेऊन या, किमान एक हजार निवेदन माझ्याकडे शेतकऱ्यांचे आले असतील आणि एका एका निवेदनावर दोनशे दोनशे तीनशे तीनशे शेतकऱ्यांच्या सह्याचे निवेदन आहेत की साहेब आम्हाला रस्ता द्या. मग तुमचा जर गडी, तुमचा जर कारभारी काम करणारा असला असता तर शेतकरी वर्ग माझ्याकडे आला नसता. तुम्ही काम केलं नाही, तुम्ही काम केलं नाही म्हणून शेतकरी माझ्याकडे आला. आणि माझ्याकडे आल्यानंतर मी एक भूमिका घेतली की माझ्याकडे आलेला शेतकरी खाली हात जाता कामा नये. आरोग्य असेल, शिक्षण असेल. आजच आम्ही तारापूरमध्ये एक शाळा आहे मनोहर सपाटेंची, तिथे शिकणारी जी आमची सातशे आठशे मुलं आहेत ती गोरगरीब आमच्या दोन एकर, तीन एकर, एक एकर, दीड एकर शेतकऱ्याची मुलं आहेत. आणि मग ती मुलं शाळेत खाली बसायची. तर शाळेने मागणी आमच्याकडे केली, दोनशे बेंचेस आम्हाला उपलब्ध करून द्या. पाटील साहेब, आम्हाला चार महिन्यापूर्वी अर्ज आला, आज आम्ही दोनशे बेंचेस तिथे दिले. आणि त्या बेंचवर बसणारी जी मुलं आहेत ती तुम्हा आम्हा सर्व घरातली शेतकऱ्याची, कामगाराची, दीनदलितांची, आदिवासींची ही पोरं त्या शाळेमध्ये बसणार आहेत. कारण पैसेवाले ची मुलं पुण्या मुंबईला शिकायला जातात आणि गाव खेड्यामधल्या शाळेमध्ये गरीबातला गरीब असणारा शेतकरी, माझा बांधव, माझा कामगार, रिक्षावाला, टांगेवाला, केळी विकणारा, सर्वसामान्य दुकानदार याची मुलं त्या शाळेमध्ये शिकतात. आणि मग आम्ही सहा महिन्यापूर्वी तारापूरला आम्ही शंभर बेंचेस दिले, आज आम्ही पुन्हा तिथे एकदा दोनशे बेंचेस दिले. पेनूरला जी शाळा आहे मानाजी बापू मानेंची, त्याही शाळेला आम्ही एकवीस लाख रुपयाचा सी एस आर फंड उपलब्ध करून दिला, कारण त्यांनी आमदारकडे पाच लाख रुपये मागितले होते. शाळेची दैनंदिन अवस्था झालेली होती. ज्या माणसानं पन्नास वर्ष पवार साहेबांबरोबर काम केलं, त्यांच्या विचाराचा आमदार निवडून दिला, त्याची शाळा पडली पाहिजे, त्याच्या शाळेला पाच लाख रुपयाचा निधी देऊ नका. आणि तो माणूस ज्यावेळी मला बोलवला वह्या वाटपाच्या कार्यक्रमाला, त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की भाऊ, आम्हाला तुम्हाला पैसे मागायची लाज वाटते, कारण आम्ही जे तीन आमदार चार आमदारांनी ह्याच्या अगोदर पवार साहेबांनी ज्यांना ज्यांना सांगितलं तिची माणसं निवडून दिली, परंतु त्या आमदारांना निवडून दिलेल्या आमच्या शाळेला पाच लाख रुपयाचा निधी दिला नाही. का? तर माझ्या आमदारांना सांगितलं मानाजी बापू मानेची शाळा पडली पाहिजे. शाळा पडण्याचं दुःख नव्हतं, पण शाळेमध्ये शिकणारे जे आठशे नऊशे विद्यार्थी होते ते आमची गोरगरिबांची पोरं होती, बहुजन समाजाची पोरं होती, आणि मग आमची नैतिक जबाबदारी होती. मला ज्या वेळेला त्या कार्यक्रमाला बोलवलं मी गेलो आणि वह्या वाटपाचा कार्यक्रम झाल्यानंतर मला ज्यावेळी मागणी केली की शाळेची अत्यंत दुरावस्था झाली, शाळा कुठल्याही क्षणी पडेल, आणि जर शाळा पडली तर ते शाळेमध्ये असणारी सातशे आठशे आमची गरिबाची मुलं उद्या पावसाळ्यामध्ये काय अवस्था झाली तर एखादा दुष्परिणाम होईल, एखादी दुर्घटना घडेल, आणि ती घटना घडू नये म्हणून माझ्यासारखा शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावरती चालणारा कार्यकर्ता एकवीस लाख रुपयाची सी एस आर फंडातून ताबडतोब पंधरा दिवसाच्या आत मानाजी बापू मानेच्या हातामध्ये एकवीस लाखाचा चेक ठेवला आणि बापूंना सांगितलं, बापू तुम्ही जरी असं तुमचा विचार तुमच्या बरोबर राहू द्या, पण तुम्ही जे हे काम उभं केलंय, गोरगरीब शिक्षणाची जी दारं उघडलेली आहेत संस्था काढून, त्या संस्थेला कुठल्याही पद्धतीचा निधी कमी पडला जाणार नाही. राजकारणाच्या पलीकडे जाऊन समाजकारणामध्ये आम्ही जास्त ओढ दिली. ज्यावेळेला मोहोळला दुष्काळ पडला, आपण पाहत होता की पंधरा पंधरा दिवस मोहोळला पिण्याचं पाणी नव्हतं. तीन हजार कोटीचा निधी जर तुम्ही आणला असेल तीन हजार कोटीचा निधी जर तुम्ही आणला असेल तर मग पंधरा पंधरा दिवस मोहोळला पिण्याचं पाणी का नव्हतं? नागनाथाची यात्रा होती आणि आई मुलगी आईला फोन करून सांगत होती की आई मी नागनाथाच्या यात्रेला येते. मोहोळमध्ये जसं आमच्या पंढरपूरला आषाढी आणि कार्तिक एकादशी असती, मोहोळची शासकीय कार्यालय केवळ आपल्या हुकमतीवरती, आपल्या तानाशाही आणि दादागिरीवरती आपल्या अनगरला नेण्याचं काम केलं. मोहोळचा बाजार बैल बाजार अनगरला नेला, मोहोळचं सब रजिस्टर ऑफिस अनगरला नेण्यात आलं, मोहोळचा दवाखाना शंभर खाटाचं हॉस्पिटल मंजूर झालेलं अनगरला नेण्यात आलं आणि मोहोळचं अप्पर तहसील कार्यालय ते सुद्धा अनगरला नेण्यात आलं. आज मोहोळमध्ये काय राहिलं? पोलीस स्टेशन आणि पंचायत समिती. आणि उद्याची जर ही निवडणूक झाली तर मी तुम्हाला खात्रीने सांगतो, यांच्या विचाराचा जर आमदार निवडून आला तर पोलीस स्टेशन आणि पंचायत समिती सुद्धा अनगरला झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी बेगमपूर वासियांना कळकळीचं आवाहन करतो की पंढरपूरची सतरा गावं, या सतरा गावातला आमचा मतदार आणि या आपला दक्षिण जो भाग आहे या भागावर नेहमी अन्याय झाला. दक्षिण भागानं नेहमी यांच्या विरोधात काम केलं. बेगमपूर पासून इनके आरबळीपर्यंत असेल आणि सावळेश्वर पासून ते पेनूर पाटकुल पर्यंत असेल, ही नेहमी चाळीस बेचाळीस गावं विकासापासून वंचित राहिली. आणि पंढरपूरचा सुपुत्र म्हणून या सोलापूर जिल्ह्यातली बारीक बारीक गोष्ट पाटील साहेब मला माहिती आहे की आमची सतरा गावं, तुमची चाळीस बेचाळीस गावं दक्षिणेकडची म्हणजे हायवेच्या इकडची आणि उत्तर सोलापूरची चोवीस गावं मोहोळचा आमदार ठरवणार आहेत. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये छगनराव आपण सांगितलं की आपल्याला फोन येतात, परंतु मी आज तुम्हाला सांगतो, शिवसेनेमध्ये काम करत असताना गेल्या चौतीस वर्षामध्ये खूप काही दादा आम्ही बघितले. जर तुमच्या केसाला धक्का लागला तर यांना खंडाळ्याचा घाट उतरू देणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून कुणाला भ्यायचं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अभिप्रेत असणारी लोकशाही आपल्याला दिलेली आहे. इथं कायद्याचं राज्य आहे आणि इथं कायद्यानं कायद्यापेक्षा कुणीही मोठा नाही. जर आपण जागरूक राहिलो तर लोकसभेला आपण त्रेसष्ट हजारांना इथल्या उमेदवाराला पाडलं आणि ही नुकती चुणूक होती. आणि म्हणून मी बेगमपूर वासियांना विनंती करतो, कोणत्याही पदावर नसताना मी साठ लाख रुपयाचा निधी बेगमपूरला देऊ शकलो. पण जर उद्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही जर संधी दिली तर पाटील साहेब, तर तुमच्या घरापासून ते आता या चौकापर्यंत येणाऱ्या रस्त्याची अवस्था पाहिली. काय आम्ही पाप केलं?
अनगर भागामध्ये गेलं तर सारे डांबरी रस्ते, यांच्या वाड्या वस्त्यावरती डांबरी रस्ते, यांच्या पाक शेताच्या विहिरीपर्यंत डांबरी रस्ते. आणि हीच परिस्थिती तुमच्या घरापासून ते या चौकापर्यंत येत असताना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये रस्ते खड्डे, कुठल्याही पद्धतीचं खडीकरण नाही, कुठल्याही पद्धतीचं कॉन्क्रिटीकरण नाही. आणि मग विकासाची व्याख्या काय आहे? विकास कशाला म्हणतात हे आपण यांच्याकडनं शिकायचं आहे का? आणि म्हणून येत्या निवडणुकीमध्ये आमच्या पंढरपूरची सतरा गावं यापर्यंत क्रांती केल्याशिवाय राहणार नाही. परंतु सतरा गावाला साथ देण्यासाठी हा जो आपला दक्षिण पट्टा आहे, हे हमेशा या दक्षिण पट्ट्यानं यांच्या विरोधात, तानाशाहीच्या विरोधात काम केलं. आणि हा दक्षिण पट्टा यावेळेला जर हातात हात देऊन आमच्या बरोबर काम केलं तर आमची सतरा गावं, तुमची चाळीस गावं, उत्तरची चोवीस गावं मोहोळचा कारभारी लाखानं पाडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये येत्या निवडणुकीमध्ये या बेगमपूर मधल्या सर्व नागरिकांना मी विनंती करतो की एकदा गावात फिरून बघा आपल्या रस्त्याची अवस्था काय, आपल्या शेतकऱ्याकडे जाणाऱ्या सिटी रस्त्याची अवस्था काय. मग ही जी वेळ आपल्यावर आली तर आपल्याला आता कारभारी बदलावा लागेल. आम्ही पदावर नसताना साठ लाख रुपयाचा निधी देऊ शकतो. जर तुम्ही मला संधी दिली तर बेगमपूर हे एक मॉडेल नावाचं गाव तयार करू. इथं कुठल्याही पद्धतीचा रस्ता खड्ड्यामुक्त बेगमपूर केल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीची मागणी मी आपल्याकडे करतो. आपण इथं बोलवलं सपाटे साहेब, तुम्ही माझा सत्कार केला, मला मान सन्मान दिला, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.